श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 11 ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे. देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे. मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह 3 असतात, त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे. 2011 पासून होताच 2 टर्म 3 टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली परंतु जे बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म दाखल केला आहे. या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही 20 वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीत सामोरं जाणार आहोत.
साई बाबा की जय.